नांदेड नांदेडच्या अंजनखेड येथील सावित्रीबाई फुले माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात चार जानेवारी रोजी सुजान आनंद लहरी आणि पालक मेळावा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ राजश्रीताई हेमंत पाटील या होत्या. माहूर तालुक्याच्या अंजनखेड येथील सावित्रीबाई फुले माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय येथे दिनांक चार रोजी सुजान आनंद लहरी आणि पालक मेळावा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचा यथोचित सत्कार देखील करण्यात आलाय. त्यानंतर मान्यवरांची समयोचित भाषणे झाली आहेत. यामध्ये ईसा खान, सरदार खान, सहाय्यक पोलीस निरीक्षक मल्हार शिवरकर, गटशिक्षणाधिकारी मसूद खान यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. लहान मुले ही कुटुंबातील आणि समाजातील ज्येष्ठ मंडळींच्या वर्तणुकीकडे बारकाईने पाहत असतात, किंबहुना त्यांचे अनुकरण पण करत असतात. त्यामुळे पालकांनी आपले जीवन आदर्श कसे होईल या दृष्टीने स्वयंशिस्तीचे वर्तन बाळगल्यास येणारी पिढी सुसंस्कृत आणि देशाची जबाबदार नागरिक झाल्याशिवाय राहणार नाही, असे प्रतिपादन सौ राजश्रीताई हेमंत पाटील यांनी केलंय. आयोजित सुजान आनंद लहरी आणि पालक मेळावा कार्यक्रमात अध्यक्षीय भाषणात त्या बोलत होत्या. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीच्या सभापती सौ नीलाताई राठोड, माहूर पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी मसूद खान, सिंदखेडचे सहपोलीस निरीक्षक मल्हार शिवरकर आदी होते. प्रास्ताविक प्राध्यापक जयकुमार खराटे यांनी केले, तर सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन विभाग प्रमुख प्राध्यापक विनोद कांबळे यांनी केले.
सावित्रीबाई फुले महाविद्यालयामध्ये त्यामध्ये सृजन पालक आनंद नगरीच्या निमित्ताने येण्याचा योग आला आणि माननीय बिबलताई खराटे यांच्या अध्यक्षतेखाली सचिव माननीय ज्योतिबादादा खराटे यांच्या मार्गदर्शनांतर्गत जयकुमार खराटे यांच्या नवनवीन उपक्रमांचा एक भाग म्हणून या आनंदनगरीचं आयोजन करण्यात आल्याचं कळालं. उपस्थित पालकवृंद, उपस्थित सर्व विद्यार्थी यांच्या चेहऱ्यावरचा आनंदच शाळेत मिळणाऱ्या ज्ञानाबद्दल, शाळेत मिळणाऱ्या अत्यंत चांगल्या वातावरणाबद्दल सांगून जात होता. येणाऱ्या काळात एक माणूस चांगला घडावा म्हणून प्रयत्नरत असलेली ही शाळा येणाऱ्या काळात उत्तरोत्तर प्रगती करत जाईल यात शंकाच नाहीये. आज समाजामध्ये सगळ्याच दिशेने युवकांबद्दल आणि येणाऱ्या पिढीबद्दल निराशावाद बाळगत असतानाच अशा संस्था जेव्हा काम करतात आणि चांगले विद्यार्थी घडण्याचं जेव्हा काम होतं तेव्हा निश्चितच या भारताबद्दल आपले माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम यांनी जे स्वप्न बघितलं होतं की भारत हा दोन हजार वीस मध्ये महासत्ताक झाल्याशिवाय राहणार नाही, तर त्या दिशेने प्रयत्नरत असल्याचं जाणवतं. माहूर सारख्या अतिदुर्गम आदिवासी भागात शिक्षणाची ही गंगा आणून इथल्या मुलांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम हे पुण्याचं काम, देवाचं काम ही संस्था करते. यासाठी या संस्था चालकांना, शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. सावित्रीबाई फुले जयंती आपण कालच साजरी केली, या निमित्ताने जर आपण बघितलं तर शाळेत मुलींची संख्या ही वाखाणण्याजोगी आहे. तर त्या दृष्टीने देखील एक वेगळा प्रयास, एक वेगळा प्रयत्न म्हणून आपण याकडे बघू शकतो. येणाऱ्या काळात येथील विद्यार्थी स्वतःचं आणि परिसराचं नाव लौकिक करतील याच मनापासून.
सी चोवीस ताससाठी मझर शेख, नांदेड.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.